जीवनात कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी अंगी काही छुपे गुण असावे लागतात. हे गुण म्हणजेच सूक्ष्म कौशल्य होत. यामध्ये संप्रेषण, वेळेचे नियोजन, स्थितिस्थापकत्व, भावनिक बुद्धिमत्ता, समस्या परिहार, आंतरवैयक्तिक संबंध प्रस्थापित करणे अशा अनेक कौशल्यांचा समावेश होतो. अशी कौशल्ये व्यक्तिमत्व विकासासाठी आवश्यक असून ती अंगी असल्यास यशप्राप्ती करता येते असे प्रतिपादन मिरजेतील कन्या महाविद्यालयात आयोजित केलेल्या सूक्ष्म कौशल्य व व्यक्तिमत्व विकास या कार्यशाळेत तज्ज्ञांनी केले. शिवाजी विद्यापीठाच्या अग्रणी महाविद्यालय योजनेअंतर्गत आयोजित केलेल्या या कार्यशाळेचे उद्घाटन संस्थेचे सचिव राजू झाडबुके यांच्या हस्ते झाले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ. उल्हास माळकर अध्यक्षस्थानी होते. यशवंतराव चव्हाण महाविद्यालय इस्लामपूर येथील प्राध्यापक मानसिंग ठोंबरे पहिल्या सत्राचे वक्ते होते. त्यांनी प्रभावी संप्रेषण कौशल्ये आणि सक्रिय श्रवण या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. प्रभावी संप्रेषण ही एक कला असून त्यातून निरंतर संवाद साधण्याची आणि निरनिराळ्या पातळीवर विविध लोकांसोबत संवाद साधण्याची गरज असते असे मत त्यांनी मांडले. दुसऱ्या सत्रात परिस फाउंडेशन सांगलीचे मानसतज्ज्ञ डॉ. अजित पाटील यांनी भावनिक बुद्धिमत्ता, स्थितिस्थापकत्व या कौशल्याविषयी मार्गदर्शन केले. स्वतःच्या भावना, विचार प्रक्रिया, क्षमता आणि मर्यादांची योग्य जाण असणं, त्याही पलीकडे आयुष्याचा मार्ग आखण्यासाठी त्याचा वापर करता येणं हे भावनिक बुद्धिमत्तेमुळे जमतं. एखादी जोखीम घेण्यासाठी किंवा कठीण परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी व्यक्तीमधील कणखरपणा म्हणजेच स्थितिस्थापकत्व असणे हेही तितकेच महत्त्वाचे असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. या कार्यशाळेमध्ये विविध महाविद्यालयातील विद्यार्थी, प्राध्यापक सहभागी झाले होते. प्रास्ताविक कार्यशाळेचे समन्वयक प्राध्यापक रमेश कट्टीमनी यांनी केले. समारोपावेळी उपस्थित विद्यार्थ्यांना प्राचार्य डॉ. उल्हास माळकर यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. आभार डॉ. मंजिरी कुलकर्णी यांनी मानले. डॉ. सुनीता नाईक यांनी सूत्रसंचालन केले. कार्यशाळेच्या संयोजनासाठी डॉ. शर्वरी कुलकर्णी, डॉ. माधुरी देशमुख, प्राध्यापक मानसी शिरगावकर, डॉ. जयकुमार चंदनशिवे, प्राध्यापक विनायक वनमोरे, डॉ. संतोष शेळके, प्राध्यापक विद्या भोसले, प्राध्यापक विश्वनाथ वनमोरे, प्राध्यापक क्षितिज जाधव यांचे सहकार्य लाभले.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.